नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. प्रभू श्री रामचंद्र जेव्हा अयोध्येत परत आले चौदा वर्षाचा वनवास संपवून, तेव्हा त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं होतं. विद्युत रोषणाई करण्यात आली होती, पुष्पवृष्टी करण्यात आली होती आणि भव्य असा सोहळा साजरा करण्यात आला होता. शिवाय आत्ता राम जन्मभूमी येथे अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर स्थापित करण्यात येणार आहे आणि बावीस जानेवारीला हा भव्य सोहळा साजरा करण्यात येणार आहे. तर देशभरात सुद्धा हा उत्साह आहे आणि प्रत्येक देशभरातील श्री रामचंद्र यांच्या मंदिरात हा उत्साह पार पडणार आहे. तर त्याच निमित्तानं आपण मुंबईतील प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर आज आपण दर्शन करणार आहोत cotton green या क्षेत्रातील प्रभू श्री रामचंद्र यांच्या मंदिराचं. शांत आणि मोकळा परिसर, मधूनच गेलेले काही वेडेवाकडे रस्ते, गर्द झाडी, मधूनच डोकावणारं मंदिर, समोर दिसणारं रेल्वे स्टेशन आणि मधूनच धाडधाड करणारा रेल्वेचा आवाज, तसा हा भकास परिसर. हे सगळं वर्णन आहे हार्बर लाईनच्या cotton green स्टेशनचा पूर्वेकडील परिसर. गंमत म्हणजे या स्टेशनच्या नावातच त्या परिसराची ओळख लपलेली आहे असं म्हटलं तरी चालेल.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा.
एकोणवीसशे चाळीसमध्ये cotton green परिसरात प्रभू श्री रामचंद्र यांच्या या मंदिराची स्थापना करण्यात आली आणि माथाडी कामगारांनी याची देखरेख करत प्रभू श्री रामचंद्रांची सेवा केली आणि आता या मंदिराला जवळजवळ चौऱ्याऐंशी वर्ष पूर्ण झाले.
कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा.
प्रभू श्री रामचंद्र यांच्या या मंदिरात आजही भजन, कीर्तन आणि वर्षभरातील अनेक सोहळे पार पाडले जातात. ही सेवा अशीच पुढे नेतायत या मंदिराचे मराठमोळे ट्रस्टी बाबासाहेब मिसाळ.
एकोणीसशे चाळीस साली हे मंदिराचं स्थापना झाली. त्या टायमाला एक कापूस व्यापारी होते मोठे, न्यामानी शेठ, त्यांनी मंदिराचं पूर्ण बांधकाम केलं. त्यांनी ते मंदिराचं पूर्ण काम केल्याच्या स्थापना केल्याच्या नंतर हे मंदिर कॉटन असोसिएशन इंडियाला सांभाळायला दिलं त्या टायमाला. ते त्या टायमाला आमच्या इथं माथाडे कामगार होते भरपूर, पुन्हा इथं कापूस व्यापारी आतले भरपूर होते. त्या टायमाला देखरेख त्यांची त्यांच्या असायची त्यांची. त्या टायमाला आमचे कामगार इथं भजन करायचे, कीर्तन ह्या ठिकाणी आज गेले चौऱ्याऐंशी वर्ष चालू आहेत ह्या वर्षी.
आता हे चौऱ्याऐंशी वर्षामध्ये प्रत्येक दर्यावारी कीर्तन असतं, रामनवमीचा सप्ताह असतो मोठा. त्या टायमाला आम्ही कमीत कमी तीस हजार लोकांना जेवण देतो त्यावेळेस. आणि रोज संध्याकाळी दुपारी भजन असतं, संध्याकाळी ग्रंथ असतो पाच वाजता, सहा वाजता हिंदीमध्ये भागवत असतं, पुन्हा संध्याकाळी साडेसातची आरती असते एक म्हणजे भजन करून. गेले हे चौऱ्याऐंशी वर्ष ही सेवा आहे, हे चा हे चालू असते. वर्षाला आमचा रामनवमी सप्ताह मोठा असतो रामनवमीचा. प्रत्येक वर्षात सात जानेवारी पहिला दिवस असतो. इथून एक दिंडी सोहळा निघतो मोठा, म्हणजे पांडुरंगाचा. Cotton Green श्रीराम मंदिर ते विठ्ठल मंदिर वडाळा, म्हणजे ते सांगता होते. आणि प्रत्येक रविवारी इथं कीर्तन असतं, सकाळी कीर्तन असतं प्रत्येक रविवारी. पुन्हा आपल्या सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, इथं गोकुळाष्टमी, हे प्रत्येक रविवारी कीर्तन असतं, भजन असतं. हे सर्व प्रोग्राम आम्ही वर्ष वर्षाला करतो आम्ही. रामनवमीचा कार्यक्रम गुढीपाडवा ते रामनवमी असा प्रोग्राम असतो तो. तर रामनवमी दिवशी सकाळच्या पारी कीर्तन असतं, त्या कीर्तनाला कमीत कमी वीस हजार लोक असतात त्या कीर्तनाला. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आमचं कालेज कीर्तन असतं, त्या दिवशी कमीत कमी आम्ही चाळीस हजार लोकांना आम्ही अन्नदान करतो इथं. की आज रामाचं स्थान तिथं मोठं बळकट होतं आहे, आज राम मंदिर उभं राहत आहे, तिथं रामप्रभूची आज मूर्तीची स्थापना होणार आहे. हे काय आनंद म्हणजे ते गगनाला गेलं आहे आनंद काय ते म्हणजे भरपूर आनंद मोठा झालेला आहे तो.
हे रामचंद्र टेम्पल ट्रस्ट हे ट्रस्ट आज व्यापाऱ्यांनी या मंदिरासाठी भरपूर काही गोष्टी केलेल्या आहेत. आज मराठी माणूस मुंबईतून हद्दपार झालेला आहे. त्यातून आम्ही आमचे mathadikamgar, मी बी त्यातला एक माथाडी कामगारच होतो, पण त्यावेळीचं वैभव, त्यावेळीचं काळ जो आम्ही पाहिला, पण ते आज इथं उणीव भासते आम्हाला. पण त्यातूनही आपली मराठी माणसं इथे येऊन रोज कीर्तन, भजन, नित्यानियमाप्रमाणे आरती आणि असलेल्या आपल्या हिंदू धर्मातील काही सण, गोकुळाष्टमी, महाशिवरात्र, एकादशी अशाही दिवशी आपली मराठी लोकं येऊन कीर्तन, भजन नित्यनियमाप्रमाणे करतात. आणि योगदान असं आहे की या मंदिराला आज चौऱ्याऐंशी पूर्ण वर्ष झालेले आहेत आणि आम्ही पंच्याऐंशी वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. येणारी रामनवमी ही पंच्याऐंशी वर्षाची आहे आणि खूप आम्हाला लोकांचा साथ पण आहे. मुलांसाठी भरपूर काही गोष्टी आम्ही करतो. इथं मृदुंग वाजवायला शिकवतो, भजन करण्यासाठी शिकवतो, टाळ वै स्वतः आम्ही करतो. त्यातून पोरांना आम्ही प्रोत्साहन करून पुढे ढकलतो आणि मुलं शिकतात, मुलं शिकतात इथं येऊन. आणि आता आम्ही वारकरी प्रबोधन महासमितीकडनं त्यांना मृदुंगमणी म्हणून आम्ही हे पण दिलं, त्यांना पुरस्कार पण दिले. खूप छान गोष्टी इथं केल्या जातात.
मंदिराचं बांधकाम आधुनिक पद्धतीचं आहे, मात्र हे बांधकाम एकोणवीसशे चाळीस मध्येच करण्यात आलं होतं. इथे संगमरवरी दगडापासून तयार केलेल्या श्री रामचंद्र, माता सीता आणि सोबतच बंधू श्री लक्ष्मण आणि श्री हनुमान यांच्या मूर्ती स्थापित केल्या गेल्या आहेत. एकोणवीसशे चाळीस मध्ये cotton green परिसरात तयार करण्यात आलेल्या प्रभू श्री रामचंद्र या मंदिरात भगवान हनुमान आणि शिवलिंगाची स्थापना केलेली देखील पाहायला मिळते.
Krishna Krishna Hare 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 Ram.
Ramakrishna Hari.
या राम मंदिराची अशी ख्याती आहे इथे Mumbai मध्ये मध्यस्थानी असून इथे अ, पूर्ण पनवेलपासून कुलाब्यापासून सगळे भाविक भक्त अ, कीर्तन असो काही असो, मोठे उत्सव असतात रामनवमीचे वगैरे, थोडं लांब लांबून. आणि एक प्रख्याती अशी की इथे आजूबाजूला रहिवासी अ, क्षेत्र नाही, पण ह्या राम मंदिराचे कार्य एवढं चांगलं आहे, पूर्ण Mumbai मध्ये गाजलेले, सतत कीर्तनं वगैरे लोक घडवतात माध्यमातून. निर्जन ठिकाणी देखील एवढं अ, सतत नित्यनियमाने कार्य चालतं. आणि आता राम उत्सव पण ट्रस्टीनी घेतलं आहे म्हणावं की अ, मोठा उत्सवात करायचं आहे ते. आणि Mumbai सारख्या ठिकाणी एवढं प्रख्यात ठिकाणी नाही अयोध्याला कोणाला जाता येत, पण हे ट्रस्टींचे आभार मानावं वाटतं की भाविक भक्तांसाठी इथं सोय केलेली आहे Mumbai मध्ये, की आपल्याला अयोध्या इथे बघता येईल अशी या माध्यमातून.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram.
जय श्रीराम. मी पांडुरंग म्हातारे. मी एकोणीसशे ऐंशी सालापासून या विभागात राहिला आहे. परंतु हे स्थळ असं आहे की लोक घरामध्ये दुःख जरी असेल पण इथे आल्यानंतर ते सगळं दुःख विसरतात. आणि महाराष्ट्रातील जेवढे कीर्तनकार असतील त्यापैकी बहुतेक कीर्तनकार इथे येऊन सेवा करतात, ते धन्य मानतात. म्हणजे इथे ह्या मंदिराची एक प्रसिद्धी आहे.
बरं.
आणि बाबासाहेब मिसाळ एक आदर्श व्यक्ती आहे, शिस्तबद्ध आहे. तिथे कोणाच्या काय दबावामुळे चालत नाही, ते म्हणतील तसं त्याप्रमाणे शिस्ती चालते. आणि दररोज नाही प्रत्येक रविवारी इथे कीर्तन सेवा होते. सुंदरकांड म्हणून ज्यावेळेला हनुमानजी श्रीलंकेवर हे करायला गेले तर त्यावेळेला त्यांना काय सांगितलं गेलं किंवा काय नाही माहीत नाही, परंतु त्यांना तत्पूर्वी त्याची सूचना मिळायची. तर त्यांना एवढं समजलं की मी म्हणून आलो नाही, पण प्रभूच ते सगळं अगोदर घडवून आणतात आणि मग मला करायला सांगतात.
घडून.
असं तसे अनुभव आहेत, पण आपल्याला कळत नाही.
हो.
कधी आपल्या कृतीतून किंवा आपल्या काय अडचण आली असेल तर कळत नाही की ही अडचण कशी दूर झाली, पण प्रभूचीच कृपा म्हणायची.
माझं देवराम भोर. मी इथं सकाळी पावणे सातच्या किर आरती असते, पावणे सातला आरतीला येतात आणि संध्याकाळी पण साडेसातच्या आरतीला मी नेहमी हजर असतो. त्यांचा अनुभव एवढा आहे की त्यांच्यावर कुठलीही बी अडचण आपल्याकडे आली आणि त्यांना सांगितले की बाबा हे बघा आपण जागेवर बसायचं, ते सगळं काही निवारण करतात.
पंढरीनाथ गुंजाळ. पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. राम मंदिर होते, सगळ्यांच्या आनंदाची गोष्ट आहे. आपल्या आम्ही एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून म्हणजे जसं दहावीला होतो अभ्यास करून नंतर आमचे वडील पण इथे रेग्युलर यायचे. त्यानंतर मी आणि आमची सगळी तिसरी पिढी इथे येते मंदिरामध्ये. राम मंदिरात आलं तर एकदम समाधानसारखं, ते दुःख एकदम विसरून गेल्यासारखं होतं, एवढाच अनुभव आहे.
तब्बल चौऱ्याऐंशी वर्ष जुनं Mumbai तील cotton green या परिसरात असलेल्या या मंदिरात अनेक भाविक दर्शनाला येत असतात. जवळजवळ तीन पिढ्यांची ही परंपरा आजही अनेक भाविक निभावताना दिसत आहेत. त्यातील काही भाविकांना तर चक्क प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाची प्रचिती देखील आलेली आहे.
माझं नाव बाबूराव शंकर जाधव. भगवान श्रीरामप्रभूंचं मंदिर आहे, हे जागृत मंदिर आहे. या प्रांगणामध्ये कॉटनचे कामगार आणि बरेच प्रकारचे कामगार काम करत असताना एवढी मोठी गोडाऊन काय पडली तर त्यांना कुठेही दगा काही प्रॉब्लेम झाला नाही. हे सगळी रामप्रभूंची कृपा आहे. माझं काम करत असताना मला ज्या अडचणी आल्या त्या प्रभूंच्या कृपेनं आणि त्यांच्या आशीर्वादानं पार पडल्या. आज माझे आईवडील नसताना भगवान श्रीराम प्रभू, सीतामाई त्यांच्या आशीर्वादाने माझे अनेक कामं होत आहेत आणि होणार आहेत, मला आत्मविश्वास आहे.
संध्याकाळच्या वेळी या मंदिरात भजन, कीर्तन आदी कार्यक्रम होतात. इतकंच काय तर ती वर्दळ आढळते, बाकी संपूर्ण सामसूम परिसर आहे. मात्र या गर्द झाडीच्या सावलीत आणि या मंदिर परिसरात कित्येक टॅक्सी चालक आणि काही वाटसरू विश्रांतीसाठी येत असतात. घटका दोन घटकाची विश्रांती घेऊन पुन्हा आपल्या कामाला जातात. इथे येणाऱ्या प्रत्येकाला शांत मोकळ्या वातावरणात झाडाच्या सावलीत एखादा तरी फेरफटका मारण्याचा मोह आवरत नाही हे नक्की.
Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna
तर तब्बल ऐंशी वर्षापूर्वी स्थापन करण्यात आलेल्या प्रभू श्री रामचंद्र मंदिरांबद्दल जी cotton green या क्षेत्रामध्ये आहे त्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेतली. याही व्यतिरिक्त Mumbai त असलेल्या प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराचं आपण लवकरच दर्शन करूया. तोपर्यंत पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.